तर आता आपण बसमधून जालन्याहून इथं आलो होतो अंबडमध्ये. आपला भाऊ मागे दिसतोय तुम्हाला, भाऊ आहे आपला मागं. आणि खूप थंडी, ही थंडी फक्त रंडीला वाजते, तुम्ही पण ध्यानात ठेवा, थंडी फक्त रंडीला वाजते. आता अंबडमध्ये आहेत आपण, बघू काय काय होतंय काय काय नाही. आता आपला भाऊ येणार आहे आपल्याला घ्यायला, मग तिकडे जाऊ, फ्रेश फ्रेश होऊ, मग पुढचा ब्लॉग.
आम्हाला आमचं रंडी.
हो, आणि पुढं तुम्हाला लवकरच भेटत राहील आपले व्हिडिओ, नक्की बघा. आपला भाऊ आला आपल्या घ्यायला, बघू शकता. आणि आता फक्त तुम्हाला एकच सांगतो, ही थंडी फक्त रंडीला वाजते. आता थंडी वाजते का नाही? हा, तर आता आपण सलमान भाऊकडे जाऊन त्याला चिटकू जरा, बघू त्याला काय, त्याचं काय अपेक्षा आहे आपल्या भारत, त्याला जाऊन विचारू आपण. आणि भाऊ पण आहे, भाऊ हात कर इकडं. हा भाऊन बघितलं, वाचले झाला. आता आपला भाऊ आपण सुरू केलाय मध्येच. आता आधी दादा काय करतोय आता तुला काय वाटतं, थंडी वाजते का नाही आता? दादा, ही अंबडची थंडी, अंबडची थंडीला काय नाही म्हणतो, अंबडची थंडी दादा पण सांगतो.
थंडी घातली.
अंबडची थंडी भैया, तू ही अंबडची थंडी कुणाला भेटत नाही तर तुला भेटली आम्हाला. तर काहीच आपण आता चाललो आपल्या भावाकडे, भावाला भेटलो ना तर आपण त्याला ते जाऊन जरा फ्रेश होऊ, आराम करू जरा. आणि अजून तुम्हाला ब्लॉगमध्ये अजून भरपूर कळणार आहे, फक्त जरा एन्जॉय करा ब्लॉग आणि लाईक करा, फॉलो करा. आता फॉलो केलं ना तर काही विषय नाही, लाईक आणि कमेंट झालाच पाहिजे. त्याला भेटायचं तर तुम्हाला दाखवतो ते नका आता कोण आहे, आपण त्याला भेटायला आलो त्याला. आमचा भाऊ, भाऊ जरा हात करा इकडं. याला भेटायला आपण पुण्याहून आलो 350 किलोमीटर, या माणसाला काय जाणीव नाही.
बर बर, राहू दे राहू दे राहू दे राहू दे.
आणि याला भेटायचं असेल तर दहीपुरी याला या तुम्ही, आम्ही आलो तुम्ही पण या. आमचे अध्यक्ष बघा.
ब्लॉग तिकडे बने ना, बाकीचे ब्लॉग.
हाय पब्लिक, आता आपण फ्रेश झालो, आता आपण जात आहे बाबाकड. बाबाकडे गेल्यावर आपल्या बहिणीला आणू तिथनं आणि बहिणीला आणू वापस पुण्याला. बाकी काय दिवशी नाही. आणि पुढं अजून लय मोठे सरप्राईज तुमच्यासाठी. पुढं आपल्या लाईफमध्ये काय झालंय काय नाही ते सगळं तुम्हाला कळत, थोड्या वेळात सांगतो त्याला. बाय.